हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आता सध्या मटारचा सीझन चालू होणार आहे, तोपर्यंतच मार्केटमध्ये मटार हे अवेलेबल झालेले आहेत. तर अशाच मटारांचा आज आपण वापर करून व्हेजिटेबल राईस करणार आहोत. तर इथे मी गाजर घेतलेला आहे, पातीचा कांदा, फ्लॉवर आणि मटार घेतलेला आहे. तर लहान मुलांच्या आवडीचा हा राईस असतो, जो त्यांना आपण टिफिनमध्ये देखील देऊ शकतो किंवा घरी चार वाजताच्या भुकेसाठी देखील आपण हे करून त्यांना खायला देऊ शकतो. तर इथे मी तूप वापरणार आहे. तर कुकरमध्ये थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तमालपत्र, दोन काळी मिरी आणि दोन लवंग घालणार आहोत, जेणे ह्या भाताची चव वाढेल. तर फ्लॉवर आपण जे व्हेजिटेबल घेतले होते ते व्हेजिटेबल आपण ह्यामध्ये घालून घेत आहोत, कारण गाजरचं सीझन देखील चालू झालेलं आहे. गाजर देखील मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत आहेत. तर आपण गाजरचा हलवा देखील करणार आहोत, त्याची रेसिपी पण मी नक्की टाकणार आहे. तर मस्त असंही आपण केलेलं आहे. तर इथे तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतला होता. बासमती राईस आहे हा, दोन वाटी हा तांदूळ घेतलेला आहे मी स्वच्छ धुवून आणि हा राईस आता मी ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. तुपामुळे एक वेगळीच चव भाताला येते. वरून देखील आपण तूप खाऊ शकतो, पण आपण फोडणीत तूप वापरल्यामुळे ते पूर्ण भातामध्ये मुरतो छान असं. तर दोन वाटी हे बासमती राईस घेतलेला आहे आपण. तर आपण चार वाटी पाणी ॲड ॲड करणार आहोत यामध्ये. तर अशा प्रकारे पाणी ॲड करून घेऊन आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. तर ते मी मीठ ॲड करत आहे चवीनुसार आणि छान असे आपण हलवून घेऊन ह्याचं शिट्टी लावून अगदीच तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. बघा किती मस्त मोकळा असा भात झालेला आहे. व्हेजिटेबल राईस लहान मुलांना प्रचंड आवडतो. ह्याच्यासोबत लोणचं किंवा आपण सॅलड दिलं तरी मुलं आवडीने खातात. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.